हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता दिवाळी तर झाली, पण तुळशीची लग्न येत आहेत, तर त्यासाठी Shevatche Ladu केलेले होते, अगदी झटपट होतात. आणि तुळशीच्या लग्नाला आपण कसं आता काही जास्त राहिलं पण लाडू आणि करंजी तर आपली असतेच. चिवडा पण थोडासा बनवायचा होता, कारण दिवाळी फराळ सगळ्यात संपलेला आहे, आता काहीच नव्हतं घरामध्ये. तर म्हटलं आज थोडेसे आता Shevatche Ladu पटकन होतात आणि तिळाचं सारण पण ना राहिलेलं होतं दिवाळीतलं, ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर त्यामध्येच थोडंसं अजून ॲड केलं आणि थोडंशाच करंज्या आणि थोडंसंच लाडू करूया म्हटलं तुळशीच्या लग्नासाठी. आणि आता मुलांचं शाळासुद्धा सुरू होते, तर त्यांना शाळेतून आल्यानंतर पण स्नॅक्ससाठी होऊन जाईल आणि थोडासा चिवडा किंवा भडंग काहीतरी करूया म्हटलं. तर आज लाडू आणि करंज्या करायच्या होत्या आणि उद्या मग जो चिरमुरे मिळाले नव्हते आज इथं गावात तरी, ते आणल्यानंतर मग चिवडा करायचा होता. तर इथं आता डाळी डाळ पण ना सकाळीच दळून आणलेले, डाळीचं पीठ पहिलं होतं थोडंसं होतं, ते पुरणार नव्हतं. शेवच्या लाडूला थोडंसं कसं बुंदीला थोडंसं पीठ असलं तरी भरपूर लाडू होतात, पण शेवच्या लाडूला पीठ जास्त लागतं, पण लाडू कमी होतात. बुंदी कशी तेलामध्ये फुगून जास्त होते. तर इथं ह्या पातेल्यानं ना मोजून मी एक पातेल एवढं आणि गच्च भरून घेतलेलं आहे, असं हलक्या हाताने वगैरे नाही, थोडंसं दाबून असं भरून एक पातेल एवढं. आता कोणत्याही भांड्यानं तुम्ही घेतलं ना, जेवढं पीठ त्याच्या अर्धी साखर घालायची, त्यासाठी फक्त पीठ मोजून घ्यायचं आणि पीठ व्यवस्थित भरून घ्यायचं. हलक्या हाताने भरलं तर मग साखरचं प्रमाण अजून कमी करू शकता तुम्ही, आणि दाबून भरलं तर मग निम्मं प्रमाण व्यवस्थित होतं. तर हे आता पातेल्यामध्ये चाळलेलं, आता चाळून ठेवलं तर ना पीठ चाळून घ्यायचं म्हणजे मळायला बरं पडतं. तर हे पीठ आता थोडं थोडं पाणी टाकत ना आपल्याला, आता जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, पातळ झालं तर तेल पिते शेव, त्यामुळं जेवढं तुमच्या शेवग्यातून तुम्हाला पडत फाडता येतं आहे किंवा थोडंसं घट्ट असंच जरा मळायचं. तर हाताने मळा किंवा चमच्याने अगोदर मिक्स केलं तरी चालू शकतं. तर एवढ्या पिठामध्ये ना पंचेचाळीस एवढे लाडू झालते मीडियम साईजचे, जास्त छोटे पण नव्हते किंवा एकदम जास्त मोठे पण नव्हते. बुंदी ह्याच एवढ्याच पिठाची बुंदी केली असती तर शंभर तर लाडू आरामशीर होतात एवढ्या पिठाच्या बुंदीमध्ये. तर अशा कन्सिस्टन्सीचं बघा पीठ मळून ठेवले मी. मळून एक पाच दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आणि नंतर लगेच तुम्ही शेव पाडून घेऊ शकता. तर बघा एवढं आहे घट्ट पीठ असं. आता शेवगा माझ्याकडनं तो फिरवायचा नाही, आपलं साधा शेवगा असतो ना, पहिले जुने शेवगं होतं तसंच आहे, तसं मला एक घ्यायचा आहे, चकली करायला तो बरा पडतो. तर मी चकलीच्या वेळी इथला शेजाऱ्यांचाच आणलेला. तर आता शेवला काय जास्त दाबावं लागत नाही, त्यामुळं शेव ह्याच शेवग्याने मी करते.
आणि दिवाळीत कसं होतं की प्रत्येक दिवाळीत घ्यायचं म्हणलं ना, इतकं सगळ्या गोष्टी दिवाळीच्या वेळी घ्यायच्या असतात, सगळे कपडे असते, शॉपिंग असते, बाजार असतो, खर्च जास्तच निघत जातो, त्यामुळं मग ते राहून जातं. त्यामुळे म्हणलं आता आधीमध्ये आपण तो शेवगा घेऊन ठेवूया. आणि मला झारे एक घ्यायचा आहे बुंदीचा, जो की हलका असावा, आपल्याला कधी पण बुंदी करायची झाली तर त्यानं करायला यावी असा. तर शे ह्या शेवग्याची ना जी जाड चकली असते त्यानंच शेव करायची, एकदम बारीक एक असते बघा, त्यानं शेव पाडायची नाही. ह्या डाळीमध्ये मीठ वगैरे काहीच नाही टाकायचं, फक्त पाण्याने आपल्याला हे डाळीचं पीठ भिजवून घ्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि मग ही शेव आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आणि चमचा भरायला घेतला ना काय होतं मग हात पण भरत नाही आपलं. पहिली बॅ म्हणजे बॅच झाली की लगेचच ह्यामध्ये पीठ भरून ठेवून द्यायचा शेवगा, तोपर्यंत आपली शेव तळून होते. आणि आज मी शेव आहे ते हातानं चुरणारच नव्हते, मिक्सरमध्ये करणार होते, नाहीतर ही शेव आपण हाताने सुद्धा चुरू शकतो, पण ह्याला थोडीशी हलकी गरम आहे तोपर्यंत चुरावी लागते. पूर्ण थंड झाल्यानंतर मग तेवढी बारीक होत नाही, त्यामुळे तुम्ही हाताने चुरू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. मिक्सरमध्ये पण तुम्हाला हवी तशी बारीक करते, जाड एकदम बारीक तुम्हाला कशी हवी आहे. शेव मात्र व्यवस्थित भाजून घ्यायची. ह्यामध्ये मीठ नसतं त्यामुळे लगेचच कडक होत नाही, थोडा टाईम जातो, पण एकदम पण कडक आपल्याला करायची नाही, व्यवस्थित अशी कच्ची नसावी आणि एकदम पण कडक नसावी, ह्यामधली ठेवायची आहे आपल्याला. तेल असं नितळून काढून घ्यायचे. तर हे शेवचे लाडू करायला अजिबात वेळ लागत नाही, तुम्हाला एक तास वेळ असला तरी बास होतो. तेवढ्या वेळात तुमचे शेव तयार करून लाडू पाक बनवून लाडू तयार करून होतात, जर थोड्या प्रमाणात केले असतील तर. तर हे एवढे लाडू बनवण्यासाठी माझा आता कसं व्हिडिओमुळं थोडासा जरा टाईम जातो, कॅमेरा लावा करा, त्यामुळं एक सव्वा तास दीड तास तरी गेला असेल. आणि त्यात मी परत मिठाची शेव पण केलेली होती, चिवड्यामध्ये टाकायला येईल म्हणून. त्यामध्ये तिखट टाकलं तर चाललं असतं, पण नंतर ह्याच तेलामध्ये करंज्या तळायच्या होत्या, त्यामुळे त्यामध्ये मी तिखट टाकलेलं नाही. चिवड्यात टाकायचे आहे त्यामध्ये तिखट असतंच, त्यामुळे फक्त मीठ टाकून पण नंतर ती शेव केलेली. तर ही शेव बघा हाताने अशी आपल्याला एकदम कडक नाही पण एकदम नरम पण नाही, अशा पद्धतीने शेव तळून घ्यायची. आणि हे लाडू पंधरा ते वीस दिवस तरी आरामशीर टिकतात, पण एवढ्या जास्त प्रमाणात आपण शेवचे लाडू काही करत नाही. आणि बुंदीचे लाडूसुद्धा ना आतापर्यंत आता संपलेले, पण संपेपर्यंत एकही लाडू खराब झालेला नव्हता. तर अशा पद्धतीने मी ही सगळी शेव अगोदर करून घेतली. नंतर त्याच पातेल्यात थोडंसं पीठ घेऊन त्यामध्ये मीठ टाकून परत चकली बदलून बघितली, पण ते खूपच तेलकट वाटायला लागली मला ती शेव, म्हणून म्हटलं मी ती एकच घाणा त्यानं केला. नंतर दोन शेवगं म्हणजे तीन शेवगं एवढं मी मिठाची शेव केलेली होती.
तर इकडच्या ताटामध्ये दिसते बघा आणि हे शेवटचं एक बॅच राहिलेली आहे. तर हे मिठात चिवड्यासाठीची शेव आहे, ती चालूच आहे. आता शे चिवड्याची जी शेव असते ती मात्र कडक भाजावी लागते बारीक गॅसवरती, पण ही शेव कुठंही गॅस बारीक न करता मोठ्या गॅसवरतीच तळून घेतलेली. आणि आता हे आता मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता ही शेव बऱ्यापैकी म्हणजे आता ही गरम नाही आहेच, थंड झालेली आहे, म्हणजे पूर्ण थंड पण पूर्णच थंड झालेली आहे. आता सगळं आपलं करेपर्यंत थंड होते. हाताने चुरायचं झालं तर मात्र मग थोडीशी हलकी गरम असावी लागते, नाहीतर मग चांगली बारीक होत नाही. तर मिक्सरमध्ये असं मिक्सर ऑन ऑफ करत ना तुम्हाला जसं पाहिजे, एकदम पण पीठ करायचं नाही, थो थोडं खाली पीठ होतंच, पण त्याच्यावरची जरी शेव आहे ती थोडीशी थोडी थोडी मोठी ठेवायची. आता तुम्हाला कशी ठेवायची त्यानुसार. आणि शेव तुम्ही किती बारीक करताय ह्यावरती सुद्धा पाक किती वेळ पाक किती लागतो ते सुद्धा राहतं. शेव जास्त कडक जर तुम्ही तळली तर मग पाकसुद्धा जास्त शोषून घेते ती शेव. तर हे मी बऱ्यापैकी बारीक केलेलंच होतं, मुलांना जास्त बारीक केलेले जे असतात तशा पद्धतीचे शेवचे लाडू आवडतात. म्हणजे शेव दिसते पण एकदम पण मोठी ठेवलेली नव्हती. तर अशा पद्धतीने आता हे सगळी शेव मी बारीक करून घेते. मिक्सरला शक्यतो मी कधी करत नाही, ह्या वेळे पहिल्यांदा केलेले बघ अशा पद्धतीने ते छान झालेलं आहे हे पण. नाहीतर हातानेच करते आणि एखादा घाणा जर कडक झाला तर तो मात्र मग मिक्सरमध्ये फिरवते. तर इथं साखर ना आता एक पातेलं गच्च भरून पीठ घेतलेलं होतं, अगदी दाबून भरलेलं होतं वरती येईपर्यंत. त्यासाठी अर्ध पातेलं एवढं मी पीठ घेतलेलं आहे. एवढ्या प्रमाणात सुद्धा हे लाडू व्यवस्थित गोड होतात. तुम्हाला गोड अजूनच आवडत असेल तर अजून थोडीशी मूठभर साखर यामध्ये तुम्ही वाढवू शकता. आणि पाणी मात्र ह्याचं काय एवढं माप नसतं, साखर व्यवस्थित बुडावी इथपर्यंतच पाणी टाकायचं आहे, कारण हा पाणी नंतर जळूनच जातं. आणि हा पाक आपल्याला तर बनवून घ्यायचा आहे, तर अगदी डबल तारी पाक असतो ना तसा करायचा, पूर्ण गोळी बंद नाही करायचा. म्हणजे काय तसं केलं तर काय होतं की लाडू लगेचच बांधावे लागतात आणि ते मिश्रण लगेच कोरडं होतं आणि लाडूसुद्धा कठीण होतात. त्यामुळं थोडासा अलीकडचा पाक करायचा, अगदी गोळी बंद न करता थोडासा अली डबल तार जो असतो बघा तसा करायचा. आता वेलची जायफळ पो पूड केलेली होती ती संपले, त्यामुळे यामध्ये मी वेलची आणि साखर असं पोळपाटावरतीच बारीक केलं. नंतर यामध्ये जायफळ आहे ते खिसून टाकले, बेदाणे टाकलेले आहेत पण ते नंतर टाकलेत.
आता पाकाला पण उकळी आलेले, उकळी येईपर्यंत ना सतत त्याला एकसारखं हलवत राहायचं आणि उकळी आल्यानंतर थोडंसं दूध टाकायचं आणि मोठ्या गॅसवरतीच ह्याला ना उकळू द्यायचं. मग अशी ना ह्यावरतीची मळी आहे ना ती अशी वरती येते, तर ती मळी नंतर अशी गाळणीने वगैरे बघा, असं साखर जरी स्वच्छ दिसली तरी ना त्यामध्ये मळी राहतेच, त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही पाक आहे तो स्वच्छ करून घेऊ शकता. एक दोन तीन वेळा तरी असं काढावं लागतंय, तेवढं मळी निघते दूध टाकल्यामुळं. पळीनं असं टाकलं तरी दिसतंय. तर पाक जेवढा स्वच्छ करता येतोय तेवढा केला. नंतर पण मी पाक गाळूनच टाकते, कारण साखरेत काय कचरा असतो थोडाफार निघतो. आता पाक ना असा घेऊन आपण थोडासा थंड होऊ द्यायचा आणि बघायचा. आता तार येते पण अगदी हलकी तार आहे. अजून एक उकळे आल्यानंतर ना दहा ते बारा मिनिटामध्ये तिथून पुढं पाक येतोच मोठ्या गॅसवरती ठेवल्यानंतर. आणि शेव अशी खा आपण तार कशी चालते बघायचं बघा, शेवटचा ड्रॉप आहे ना तो हळू पडायला लागतो आणि हलकी तार दिसते. पाक व्यवस्थित जमला की लाडू बिघडत नाहीत. लाडू आपण कसं प्रत्येक वेळी करत जातो त्यावेळी अंदाज येतो आपल्याला पण कशा पद्धतीचा पाक पाहिजे. थंड झाल्यानंतर बघायचं थोडंसं, तर अशी तार चालते. अजून थोडीशी बारीकच तार आहे, ह्याच्यापेक्षा जाड तार आपल्याला पाहिजे, त्यामुळे अजून थोडा वेळ मी पाक शिजवून घेते. तरी बघा आता व्यवस्थित दिसते. अशी तार दिसली तरी अजून थोडा वेळ शिजवायचा. शेवटचा ड्रॉप आहे तो बघा आता हळू पडतोय. अजून एक तुम्हाला पद्धत दाखवते. असा पण बघा आता तुम्ही पाक जर कच्चा असेल तर पाण्यात टाकला ना पटकन पाण्यात विरघळतो टाकल्या टाकल्या, तर हा ना लगेच विरघळत नाही बघा, असं थोडं इकडं तिकडं सरकतोय थोडासा, पूर्ण गोळी बंद होत नाही, पाण्यात विरघळतो पण थोड्या वेळात एक अर्धा दोन चार सेकंद तरी तो तसाच राहतो बघा, तसा राहतोय, लगेच मिक्स होत नाही. आणि हलवत गेलं ना परत पूर्ण मिक्स होऊन जातो. तर अशा कन्सिस्टन्सीचा पाक आपल्याला हवा आहे. आणि ह्याचा ड्रॉप पण बघा, शेवटचा ड्रॉप आहे ना तो अगदी हळू पडतोय. तर हा पाक तयार झालेला आहे. तर थोडासा थोडा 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 पाक टाकत गेला तुम्ही तरी चालतं, जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर. अर्धा पाक मी टाकलेला आहे, आता एवढा सगळा पाक लागतोयच, कारण साखर आपण कमी घेतलेली आहे, निम्मीच साखर आहे, त्यामुळं एवढ्या प्रमाणात पुरेसा होतो. साखरेचं प्रमाण वाढवलं तरी पण मग थोडंफार जास्त होऊ शकतं. निम्मं घेतलं ना मग एवढं आहे असं परफेक्ट होतं. सगळा पाक राहिलेला आहे तो मी यामध्ये टाकून घेतला आहे. हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला ना एक दहा मिनटं तरी मी झाकून ठेवलेलं मुरण्यासाठी. लगेचच लाडू बांधायला आले नव्हते, म्हणजे पाक काय एवढं पातळ झालेलं नव्हतं, तरीसुद्धा थोडंसं हल गरम होतं, थ थंड होऊ दिलं, म्हणजे पूर्ण थंड नाही, हलकं कोमट झालेलं आहे. एक दहा मिनटासाठी ठेवून दिलं आणि दहा मिनटानंतर ना हे मिक्स करून घ्यायचं आणि मग ह्याचे ना लाडू बघायचे बांधता येतात का. पाक थोडा पातळ झाला तर मग थोडा वेळ अजून ठेवावं लागेल तुम्हाला.
तर छान असे ह्याचे लाडू येत होते. नंतर तुम्हाला केवढ्या साईजचे लाडू हवेत त्यानुसार तुम्ही लाडू तयार करून घेऊ शकता. नंतर हे सगळं मी खाली बसूनच लाडू बांधून घेतले, निवांत बसून ला बांधता येतील म्हणून. आणि नंतर लक्षात आलं की यामध्ये आपण मनुकं टाकायचे राहिलेले आहेत, मग ते मी मनुकं पण यामध्ये टाकलं. तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता.
हा ये की.
आणि छान असे हे लाडू तयार झालेले होते. शेवचे लाडूसुद्धा छान लागतात, कमी तेलात तेलकट होत नाहीत. बुंदी म्हणले तेलात आपण बुंदीला कसं थोडंसं जास्त तेल लागतं, शेवला अजिबात तेल जास्त जात नाही. एक वेळ आपण भजी वगैरे करतो त्याला तेल जातं, पण ह्या शेवमध्ये अजिबात तेल नसतं, कारण यामध्ये सोडा वगैरे नसतो आणि पीठ घट्ट असतं. बुंदीला पीठ पातळ असतं, त्यामुळे थोडंसं लागू शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.